ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिन्ही देवतांची VFXमध्ये दिसणारी दृश्य आणि त्यानंतर दिसणारा एक मेसेज. जेव्हा सृष्टीच्या, विश्वाच्या विनाशाचा धोका निर्माण होतो तेव्हा एक असं युद्ध सुरू होतं जे सर्व युद्धांना संपवणार असतं. आणि मग पुढची 3 मिनिटं आपल्याला दिसतो रामायणचा टीझर. या टीझरची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. आता बॉलिवूडमध्ये प्रभू श्रीरामांच्या आयुष्यावर आलेला हा काय पहिलाच पिक्चर नाहीये. डोक्यावर लोट टाकायची पण गरज नाहीये. 2च वर्षांपूर्वी 2023 मध्ये ओम राऊतचा आदिपुरुष आला होता. सुरुवातीला आदिपुरुषची पण बाप हाईप झालेली, पण रिलीज झाल्यावर मात्र गंडलेला VFX, dialogue आणि स्टोरी लाईन यामुळं आदिपुरुष पिक्चरवर बरीच टीका झाली आणि आदिपुरुष बॉक्स ऑफिसवर जोरदार आपटला. ही हिस्ट्री माहीत असताना आता नितीश तिवारीने मोठी डेअरिंग करत प्रभू श्रीरामांच्या आयुष्यावरचा पिक्चर आणलाय. टीजर रिलीज झाल्यानंतर रामायणबद्दल पॉझिटिव्ह चर्चा व्हायलाही सुरुवात झाली. पण नितीश तिवारीच्या रामायणची पॉझिटिव्ह चर्चा होण्यामागची कारणं काय आहेत? स्टारकास्ट, VFX ते बजेट, नितीश तिवारीच्या रामायणमध्ये वेगळं काय? रामायण बॉक्स ऑफिसवर हिट होऊ शकतो का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. डायरेक्टर नितीश तिवारीनं नोव्हेंबर 2024 मध्ये प्रभू श्रीरामांच्या आयुष्यावर 2 भागांमध्ये पिक्चर बनवण्याची अनाउन्समेंट केली होती. त्यावेळी त्यांनी पहिला पार्ट 2026च्या दिवाळीमध्ये तर दुसरा पार्ट 2027च्या दिवाळीला रिलीज होईल हे जाहीर केलं होतं. तेव्हापासूनच रामायण पिक्चरबद्दल बरीच हाईप तयार झाली. आता रामायणचा टीजर आल्यानंतर ही हाईप अक्षरशः वरच्या लेवलला गेली. आदिपुरुषचा टीजर ट्रेलर आल्यावर प्रत्येक फ्रेमच्या चुका काढल्या, पण रामायणच्या टीजरचं मात्र फक्त कौतुक होतंय. प्रश्न आहे कशामुळे? आदिपुरुष आणि रामायण दोन्हीचा विषय सेम, भारतीयांच्या जवळचा, प्रत्येकानं आपापल्या नजरेतून पाहिलेला. मग तरीही रामायणची चर्चा आदिपुरुषपेक्षा भारी अशी का होतीये? तर पहिलं म्हणजे पिक्चरची स्टारकास्ट. श्रीरामांच्या भूमिकेत असणारा ranbir kapoor, सीतामाईंच्या भूमिकेत साई पल्लवी, KGF मधला रॉकीबाई अर्थात यश रावणाच्या भूमिकेत आणि sunny deol हनुमानांच्या भूमिकेत, अशी तगडी स्टारकास्ट रामायणची आहे. आदिपुरुषवर स्टारकास्टवरून बरीच टीका झाली होती. रावणाच्या भूमिकेत सैफ अली खान होता, पण त्याच्या कॅरेक्टरमध्ये रावणाबद्दल असलेली पारंपरिक समजूत आणि सिरियसनेस नव्हता अशी टीका झाली. प्रभास बाहुबलीमध्येच अडकला आणि श्रीरामांची छबी दिसलीच नाही अशी चर्चा झाली. पण इथंच नितीश तिवारी यांनी बाजी मारल्याचं म्हटलं जातंय. रणबीर कपूर श्रीरामांच्या कॅरेक्टरमध्ये आहे, कुठल्याही कॅरेक्टरमध्ये आणि त्यातही एखादा चरित्रपट असताना रणबीर गणित परफेक्ट बसवतो. सीतामाईंच्या भूमिकेत साई पल्लवी आहे. दिसणं, असणं आणि लक्षात राहणं हे साई पल्लवीला आत्तापर्यंत परफेक्ट जमत आले. रावणाच्या भूमिकेत आहे यश. ग्रे शेडमधलं कॅरेक्टर, स्क्रीन प्रेझेन्स, तब्येत हा ऑरा म्हणजे यशची जमेची बाजू. तर हनुमान म्हणून सनी देओल. असे सगळे कॅरेक्टरला सूट होणारे अभिनेते निवडत पहिला डाव तर जिंकलाय असं म्हणता येतं. त्यात यश कॉलिवूडचा स्टार, साई पल्लवी मॉलिवूडची स्टार, रणबीर, सनी हे बॉलिवूडचे स्टार. त्यामुळे पिक्चर पॅन इंडिया मार्केट खेचणार हे सुद्धा नक्की आहे. त्यामुळे साहजिकच स्टारकास्ट हा रामायणचा मोठा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. दुसरा मुद्दा आहे तो VFXचा.
आदिपुरुषवर सगळ्यात जास्त टीका झाली ती VFX गंडल्याचीच. रामायणचं VFX टीझरमध्ये तरी भारी वाटतंय, थोडीशी रावण किंवा ब्रह्मास्त्राची आठवण करून देत आहे. टू अर्ली टू जज असं म्हणता येत असलं तरी रामायणच्या VFX बद्दल पॉझिटिव्ह चर्चा आहे, कारण हे VFX केले DNEG या ब्रिटिश इंडियन आणि रिडिफाईन या दोन कंपन्यांनी. DNEG ही टॉपच्या व्हिज्युअल इफेक्ट आणि ॲनिमेशन कंपन्यांपैकी एक. या कंपनीबद्दल सांगायचं म्हणजे Dune, Tenet, First Man, Blade Runner 2049, Interstellar आणि इन्सेप्शन या हॉलिवूडच्या वाढीव पिक्चरसाठीचं VFX याच DNEG कंपनीने बनवलं होतं. DNEGने VFX बनवलेल्या 8 पिक्चरला ऑस्कर मिळालाय. यावरून काय लेवलचं काम बघायला मिळू शकतं याचा सहज अंदाज लागतो आणि रामायणबद्दलच्या चर्चा पॉझिटिव्ह होतात. रामायणचं VFX भारी असल्याचं आणखीन एक कारण म्हणजे पिक्चरचं बजेट. बॉलिवूड हंगामाच्या एका रिपोर्टनुसार नितीश तिवारीच्या रामायणचं बजेट 835 कोटींपेक्षा जास्त आहे. रामायण भारतातल्या सर्वात महागड्या पिक्चरचं रेकॉर्ड तोडेल असंही म्हटलं जातंय, कारण याआधी आलेल्या कल्की 2898 AD पिक्चरचं बजेट साधारण 600 कोटी इतकं होतं. RRR आणि आदिपुरुष या दोन्ही पिक्चरचं बजेट 550 कोटींपर्यंत होतं. रामायणचं बजेट 800 कोटींपेक्षा जास्त असल्यामुळे VFX वरही मोठ्या प्रमाणात खर्च झालाय. स्टारकास्ट, VFX, म्युझिक आणि प्रोडक्शन हात कुठेच आकडता घेण्यात आलेला नाहीये. आता या पिक्चरवर 800 कोटींचा खर्च कोण करते हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर रामायणचे प्रोड्युसर आहेत फिल्म प्रोड्युसर नरेश मल्होत्रा यांचे पुत्र नमित मल्होत्रा. कम्प्युटर ग्राफिक्समध्ये शिक्षण घेतल्यानंतर कॉलेजच्याच 3 शिक्षकांसोबत मिळून नमित यांनी व्हिडिओ वर्कशॉप ही कंपनी सुरू केली. तेव्हा त्यांचा एडिटिंगचा स्टुडिओ होता वडिलांच्या गॅरेजमध्ये. व्हिडिओ वर्कशॉपने बुगी वुगी, गाथा अशा शोजसाठी काम केलं. पुढे 1997मध्ये नमित यांनी त्यांची व्हिडिओ वर्कशॉप कंपनी वडिलांच्या प्राईम फोकस कंपनीत मर्ज केली. त्यानंतर प्राईम फोकसने TV shows आणि पिक्चरसाठी क्रिएटिव्ह सर्व्हिस द्यायला सुरुवात केली. जुलै 2014मध्ये प्राईम फोकस UKच्या डबल निगेटिव्ह या कंपनीत मर्ज झाली. याच डबल निगेटिव्हचं नंतर DNEG असं नामकरण झालं. रामायणचं VFX आणि प्रोडक्शन याच DNEG कंपनीने केलंय. आता रामायणबाबत पुढची भारी गोष्ट म्हणजे याचं म्युझिक. पिक्चरची स्टोरी सगळ्यांना माहिती आहे, VFX मधून काय समोर दिसेल याचाही अंदाज आहे, पण स्क्रीनवर काय दिसतंय हे लक्षात राहण्यात महत्त्वाचा मुद्दा असतोय म्युझिकचा. रामायणचं म्युझिक केलंय AR Rahman आणि hans zimmer या दोघांनी. आता माहीत नसेल तर सांगतो, hans zimmer हॉलिवूडच्या टॉप म्युझिक प्रोड्युसर्सपैकी एक. क्रिस्टोफर नोलनच्या इंटरस्टेलरचं फेमस म्युझिक झिमरनंच बनवलं होतं. The lion king आणि ड्यून या दोन पिक्चरसाठी बेस्ट ओरिजिनल स्कोअरसाठी ऑस्कर अवॉर्ड मिळालेला माणूस. बाकी रेहमानबद्दल काय सांगायची गरज आहे असं वाटत नाही. त्यामुळे रामायण म्युझिकल ट्रीट तर 100% असणार आहे, ज्याची झलक मिळून जाते 3 मिनिटांच्या टीजर किंवा इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये. म्युझिकमधले काही ऑस्कर्स नावावर असलेले दोन कलाकार एकत्र आणणं हेच रामायणचं मोठं यश आहे. बाकी पिक्चरबद्दल वाईब तयार झालीच आहे, कारण डायरेक्टर साहेबांचं रेकॉर्डही साधं नाहीये.
रामायणचे डायरेक्टर nitesh tiwari यांनी याआधी दंगल, छिछोरे, भूतनाथ रिटर्न्स, चिल्लर पार्टी, बवाल असे वेगवेगळ्या जॉनरचे पिक्चर्स केलेत. उगाच बंडल रडगाणी नाहीत, उगाच मोटिवेशनचा डोस नाही, गॅप घेऊन पिक्चर गेला, बॉक्स ऑफिसवर चालला नाही तरी कल्ट क्लासिक देणारा माणूस. त्यामुळे स्टारकास्ट, म्युझिक, VFX, budget आणि माणसं सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित जमून आल्यानं आदिपुरुषला जमलं नाही ते रामायणला जमेल याची चर्चा सुरू झाली. आता यात आदिपुरुषचा काही विषय नव्हता, पण रामायणचा टीजर चर्चेत असतानाच आदिपुरुषचं एक गाणं पुन्हा रिलीज करण्यात आलं आणि ट्रोलिंगला सुरुवात झाली. अर्थात रामायण हा पिक्चरच्या पलीकडे लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय असल्यानं रिस्क मोठी आहे, पण टीजर अपेक्षा वाढवणारा नक्कीच आहे. तुम्हाला या टीजरबद्दल काय वाटतं? आदिपुरुषच्या आठवणी पुसल्या जातील की पुन्हा फक्त टीजरच आवडला होता रे अशीच रिॲक्शन येईल? आदिपुरुषला जमलं नाही ते रामायणला जमेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.